काल सर्वत्र मुस्लिम समाजाचा ईद सण साजरा करण्यात आला. याच पार्श्वभूमीवर पोलिसांकडून प्रत्येक ठिकाणी राज्यामध्ये व जिल्ह्यामध्ये चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र आज महाड तालुक्यामध्ये इसाने कांबळे येथे गोहत्या झाल्याची घटना घडली आहे. गोहत्या होणार असल्याची माहिती पोलादपूर येथील गोरक्षकांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली व गोहत्या करणाऱ्यांना रंगेहात पकडले. यावेळेस पोलीस प्रशासन देखील त्यांच्या समवेत कारवाई करण्यासाठी गेले असता गोहत्या करणाऱ्या इसमांनी गोरक्षकांना बेदम मारहाण केली आहे. यामध्ये दिनेश दरेकर यांना गंभीर दुखापत झाली असून जयेश जगताप, सुमित दरेकर, सागर साळुंके हे किरकोळ जखमी आहेत. घटनास्थळी काही वेळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाल्यामुळे पोलिसांकडून मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. महाड एमआयडीसी पोलिसांनी पाच संशयित आरोपींना अटक केली असून या संपूर्ण घटनेचा अधिक तपास एमआयडीसी पोलीस करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.